नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज आहे 24 मे आणि 24 मेला असते आमची लग्नाची ॲनिव्हर्सरी. तर ॲनिव्हर्सरीला happy annivary dears म्हणून मी इथे करत आहे ॲनिव्हर्सरीच्या दिवसाची सुरुवात. मी आवरलेला आहे आणि आम्हाला जायचं आहे इथे गणपतीला. तर आम्ही दरवर्षी जात असतो. दरवर्षी म्हणजे आम्ही 2-3 वर्षापासून आम्ही जो आमचा जवळचा गणपती आहे खंडाळ्याचा, तिथे नेहमी जात असतो दर्शनासाठी. तर आज देखील आम्ही जाणार आहोत. गाडी जी आहे तिथे तयार आहे आणि इथे मुलं जे आहेत आवरत आहे, कपडे वगैरे घालून तयार होत आहे. तर आज माझी बहीण जी आहे ती देखील आमच्याबरोबर आलेली आहे. तर चला, गेटला इथे कुलूप लावलेला आहे. गेटला कुलूप लावल्यानंतर आम्ही चाललेलो आहेत आता रस्त्याने. तर इथे कोंबडीची पोल्ट्री जी आहे, तर आम्ही आमच्या कोंबड्यांना टाटा बाय बाय करत आम्ही निघलेलो आहोत आता पुढे. तर इथे आम्ही आलेलो आहोत महाबळेश्वर आणि श्रीरामपूर हायवे. जर तुम्ही या एरियाचे असाल तर तुम्हाला नक्की हा रोड माहिती असेल आणि तुम्ही जर या एरियाचे नसाल तर तुम्हाला आता मी माहिती देणार आहे की महाबळेश्वर आणि श्रीरामपूर देखील एक हायवे आहे आणि नगर जिल्ह्यामध्ये तो येतो. तर तो हायवे आम्हाला खूप जवळ आहे आणि तिथनंच माझं घर खूप कमी अंतरावरती आहे. तर अशा पद्धतीने आम्ही आलेलो आहोत इथे नांदूर गावामध्ये. नांदूरला जे आहे तर इथे माझी मावस बहीण दिलेली आहे आणि हे गाव जे आहे माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण इथे माझी बहीण आहे. जिथे माझे रिलेटिव्स आहेत तर ते गाव माझ्यासाठी अगदी स्पेशल नक्कीच असणार. मुलं देखील आमच्याबरोबर आहेत. तर पाठीमागे जे आहेत सगळी मुलं बसलेली आहेत, प्लस माझी बहीण बसलेली आहे त्यांच्याबरोबर आणि अंश माझ्याबरोबर, इथे अंश माझ्या पुढे बसलेला आहे. तर आम्ही रस्त्याने चाललेलो आहोत. तर तुम्हाला इथे आमच्या भागामधलं जर निसर्गाचं सांगायचं म्हटलं तर इथे रस्त्याच्या कडेने तुम्हाला खूप सारी आंब्याची झाडं इथे बघायला मिळणार आहे. आणि आता आंब्याचा सीझन आहे, तर केशर, हापूस, जे कोणते प्रकारचे आंब्याची झाडं आहेत तर नको कुठलेही झाडं असू दे तर ते तुम्हाला इथेच बघायला मिळतील. आणि इथे नांदूरमध्ये आता आमची एंट्री झालेली आहे. तर ही नांदूरची पाण्याची टाकी आहे. इथे पेट्रोल पंप लागलेला आहे. तर पेट्रोल पंपामधून इथे गाडीमध्ये आम्हाला बहुतेक डिझेल पेट्रोल टाकायचं नसेल तेव्हा आमची गाडी आलेली आहे पुढे. आणि इथे रोडच्या कडेने जे आहेत ना, तर इथले आसपासचे जे शेतकरी वर्ग आहे तर ते इथे आंबे घेऊन विकायला बसतात. आणि प्रत्येक जे फळं आहे तर ज्याच्या त्याच्याकडे भाजीपाला असतो तर रोडच्या कडेने इथे सावलीमध्ये खूप मोठे मोठे झाडं असतात. तर इथे हायवेच्या कडेने मस्त असे विकायला बसतात आणि खूप चांगल्या पद्धतीने क्वालिटीचे आंबे इथं देत असतात. तर केशर आंबा जे आहे तर इथे सगळ्यात जास्त डिमांड आहे केशर आंब्याची. तर इथे टेम्पो आता तुम्ही बघू शकता, एक मोठा टेम्पो चाललेला आहे. तर इथे मालवाहतूक हायवे असल्यामुळे इथे लहान ते मोठे सगळी साधनं जे आहे तर हे चालू आहे. आणि इथे जास्त सध्या तरी जास्त गर्दी दिसत नाहीये. हा हायवे जो आहे याला खूप जास्त पद्धतीने खूप जास्त प्रमाणात गर्दी असते. आज इथे एवढी दिसून येत नाहीये, कारण उन्हाळा आल्यामुळे इथे खूप असं वाहतुकीवर परिणाम झालेला आहे. तर आम्ही आलेलो आहे तिथे खंडाळ्याला. नांदूर क्रॉस केल्यानंतर आम्ही खंडाळा या गावात आलेलो आहेत आणि खूप एंट्री केल्यानंतर सगळीकडे असं गाया इथे केलेल्या असल्यामुळे इथे खूपच जास्त स्वच्छता इथे अजिबात दिसून येत नाहीये. खूप इथे प्रमाणामध्ये इथे घाण दिसलेली आहे एंट्रीला. तर इथे यांनी एवढे लक्ष द्यायला पाहिजे गावाकडच्यांनी पण, की एवढी जागा स्वच्छ ठेवणं खूप गरजेचं आहे. कारण नवसाचा आणि खंडाळ्याचा गणपती जर आहे म्हटलं ना तर लांब लांबून लोकं इथे येत असतात, त्यात काही नवीन नाही आहे. आणि खूप लोकं जे आहे तर साफसफाई व्यवस्थित ठेवल्यानंतर छोट्या जागेमध्ये पण चांगल्या पद्धतीने गाया केल्यावरती पण उकिरडे एका साईडनी करू शकतात, जाळी वगैरे करून त्या साईडने ठेवू शकतात, पण इथे असं अजिबात दिसून आलेलं नाही आहे. तर इकडे ज्याने त्याने पर्सनली लक्ष द्यायला पाहिजे की आपण कुठे राहतो आणि ह्या रोडनी गणपती बाप्पांचं इथे वास्तव्य आहे, तर साफसफाई ठेवणं खूप गरजेचं आहे. तेवढी जागा जी आहे ती मला अजिबात पटलेली नाही आहे आणि इथे मी काही म्हणू शकत नाही आहे, पण जे पटत नाही आहे आपण ते नक्की मांडणं गरजेचं आहे. आणि हा यांच्या गावातल्या लोकांनी चा प्रश्न देखील आहे की यांनी हा प्रश्न सोडवणं खूप गरजेचं आहे. कारण इथे बघा तुम्ही किती सुंदर दिसत आहे, हिरवळ आहे सगळीकडे आणि खूप स्वच्छ आणि छान वाटतं आहे. तर असं जे रस्ता आहे तर रस्त्याच्या कडेने त्यांनी अशा पद्धतीने अतिक्रमण करायला नको आहे आणि छान असं ठेवायला पाहिजे साफसफाई. तर आपण आता चाललेलो आहे गणपतीचं जे मंदिर आहे ते जवळ येत आहे आणि हिरवळ तुम्हाला आता दिसत आहे, अगदी दाटून अशी हिरवळ तुम्हाला दिसत आहे. नारळाचा जो भाग आहे तो पण खूप सुंदर आहे, जो तुम्ही मागे बघितलेला आहे. आणि इथे जे आहे सरकारची जमीन आहे, तर खूप चांगल्या पद्धतीने इथे ज्याला पीक घ्यायचं आहे ते इथे घेऊ शकतो आणि गावाकडचेच लोक इथे घेऊ शकतात ज्याला घ्यायची आहे शेती आणि पीक. तर आता इथे खूप मोठा एरिया जो आहे तो शेतीचा गणपती बाप्पांच्या वास्तव्यामध्ये आसपासचा एरिया पूर्ण गणपती बाप्पांच्याच परिसरात येतो, जो की गावठाण आपण याला म्हणू शकतो. तर आता माझ्या मुलीला इथे उतरण्याच्या अगोदर इथे तहान लागलेली आहे, तर बाटलीतलं पाणी आता ती इथे संपवणार नाही. नेहमीची तिची अशी गंमत आहे की बाटली घेऊन जाणार आणि विनाकारण पाणी पीत बसणार. अगदी आम्ही 10च मिनिटं इथं आलेलो आहे. तर आता आम्ही उतरलेलो आहे गाडीतून खाली आणि आम्ही चाललेलो आहे आता मंदिरामध्ये. तर माझी बहीण, मी आणि अंश, दीपाली आम्ही आता चौघं चाललेलो आहेत. आधी ते आमची शूटिंग काढत आहे. आम्ही चाललेलो आहेत आता गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. तर आम्ही मागच्या वर्षी देखील इथे आलेलो होतो आणि खूप छान असं वातावरण इथे असंच होतं. दरवर्षी इथे काहीतरी नवीन दिसत आहे, तर यावर्षी काही नवीन झालेलं आहे की नाही आता हे माझ्या लक्षात येणार नाही आहे, कारण मागच्या वर्षीचा व्हिडिओ काढून मी एडिट केलेला नव्हता. माझ्या मोबाईलचं स्टोरेज अगदी फुल झालं होतं आणि तो व्हिडिओ न टाकण्याचा सुद्धा मला अजूनसुद्धा पश्चाताप आहे, कारण खूप सुंदर असं आम्ही इथे व्हिडिओ शूटिंग केली होती आणि स्टोरेज फुल झाल्यामुळे मला सगळे ते फोटो आणि व्हिडिओ डिलीट करावे लागले. तर आम्ही आलेलो आहेत गणपती बाप्पाच्या मंदिराच्या अगदी जवळजवळ गेटजवळ आलेलो आहे. तर तुम्ही मंदिर बघू शकता, खूप सुंदर आहे आणि मंदिर तुम्हाला लांबूनच दिसत आहे. छोटं आहे पण खूप छान आहे. एरिया पण अगदी खूप हिरवळ एरिया आहे. विहीर आहे इथे गणपती बाप्पांच्या मंदिराच्या अगदी पुढे. विहिरीला खूप सुंदर पद्धतीने इथे विहीर पण छान बांधण्यात आलेली आहे. आणि इथे जे आहे पहिलं जे होतं इथे पाणी चालायचं, अगदी गणपती बाप्पाच्या आपण गेटपाशी एंट्री केल्यानंतर इथे लगेच हातपाय स्वच्छ धुवून आतमध्ये जायची सोय होती. पण ह्यावेळेस मला पाणी इथे अजिबात दिसलेलं नाही आहे. बहुतेक इथे पाण्याचं जे आहे बंद केलेलं असावं. तर अशा पद्धतीने आम्ही आलेलो आहेत अगदी मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये. आता आम्ही जाणार आहोत आतमध्ये. इथे गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आतमध्ये स्त्रियांनी जायचं नाही असं काहीच नाही आहे. दरवर्षी इथे स्त्रिया येऊ शकतात आणि खूप वेळ बसू शकतात. बऱ्याच मंदिरांमध्ये स्त्रियांना बंदी आहे, तर इथे असं काही नाही आहे. तर आम्ही आता दोघी आदितीचे पप्पा त्यांचं दर्शन झालेलं आहे आणि मुलं गेलेली आहेत बाहेर, तर तिथे आम्ही दोघी दर्शन घेणार आहोत. इथे दानपेटीमध्ये पैसे टाकायचे आहेत, ज्याला जितके टाकायचे आहेत तितके. तर आपल्या आपल्या पद्धतीने आपण इथे पैसे टाकायचे आहेत आणि इथे नवस बोलायचा आहे. तर इथे दीपालीच्या 12वीसाठी सुद्धा इथे नवस बोलण्यात येणार होता आणि दीपालीला सांगितलं होतं की तू तुझ्यासाठी नवस बोलू शकतोयस, तिला बोलायचं असेल तर. तर इथे प्रसाद होता पेढ्यांचा, आम्ही तो देखील घेतलेला होता, नवस केलेला होता कुणीतरी, तर आम्ही पेढ्यांचा प्रसाद इथे घेतलेला होता. तर खूप सुंदर मंदिर आहे, तर तुम्हाला इथून छान दिसेल. इथे पाण्याचं जे आहे टाकी आहे, इथे खूप पाणी असायचं दरवर्षी. तर ह्या वर्षी मला पाणी टंचाई दिसत आहे, कारण पाऊस झालेला नाही आहे आणि खूप ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे. तर अशा पद्धतीने इथे आदितीने देखील दर्शन घेतलेलं आहे, दीपालीने देखील तिथे दर्शन घेतलेलं आहे. प्लस इथे पेढ्यांचा जो प्रसाद आहे तो देखील इथे घेतलेला आहे. तर आता हे जे मंदिराचे जे आहेत तर हे बाबा आहेत, तर यांनी देखील इथे आम्हाला पेढे वाटलेले आहेत. तर इथे जो आहे तर यांनी अंशला आणि बाकीचे राहिलेले जे होते त्यांना पेढे वाटलेले आहेत. तर खूप छान असं वातावरण आहे गणपतीच्या बाप्पांच्या मंदिरापासलं. तुम्ही गणपती बाप्पा इथून जवळून बघू शकता. तर खूप सुंदर अशी गणपती बाप्पांची मूर्ती इथे तुम्हाला बघायला मिळेल आणि किती छान आणि सुंदर अप्रतिम असं जे मूर्तीमध्ये आहे सौंदर्य तुम्हाला दिसून आलेलं आहे. मुलांनी इथे दर्शन घेतलेलं आहे आणि मी देखील इथे गणपती बाप्पांचं दर्शन घेतलेलं आहे. तर ही मूर्ती जी आहे, आम्ही तर या मंदिरामध्ये नेहमी येत असतो, पण माझी बहीण आणि बहिणीच्या मुली पहिल्यांदा इथे येत आहे. खरं तर माझ्या बहिणीचं अगोदर कॅन्सलच होतं, पण यांनी म्हटलं की नाही आपण जाऊया सगळे, म्हणून आमचं यायचं फायनल झालं. कारण आम्हाला वाटलं की घरी कोणीतरी एक जण राहावं, पण नंतर हे म्हटले की नाही आपण अर्धा पाऊण तासातच रिटर्न येणार आहोत. आणि आम्ही ज्या कोंबड्यांची पोल्ट्री जी आहे तर अगदी असंच मोकळं सोडून गेलो होतो गणपती बाप्पाच्या भरोशावरती. आणि खरं तर गणपती बाप्पांचा विश्वास बरोबर होताच. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर देखील काही नवस करायचं असेल तर तुम्ही या व्हिडिओमार्फत करू शकता नवस. आणि तो कसा करायचा तर तुम्ही हा जो फोटो आहे याचा स्क्रीनशॉट मारून घ्या, याचा एखादी फ्रेम तयार करा आणि तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पांची पूजा करा. खंडाळ्याचा नवसाचा गणपती म्हणून अगदी तुम्ही मनापासून जर पूजा केली आणि स्वतःची इच्छा एखादी मांडली आणि ती पूर्ण झाली तरच तुम्ही इथे दर्शनाला या. खूप सोपं आहे हे करणं. आणि गणपती बाप्पांची श्रद्धा जी आहे तर आपल्या महाराष्ट्रामध्ये काही नवीन नाही आहे किंवा आपल्या देशामध्ये तर खूप चांगल्या पद्धतीने गणपती जे आहे तर सगळ्यांच्या घरोघरी बसले जातात. तर ह्या पद्धतीने तुम्ही नवस करू शकता. देशाच्या कुठल्याही कोपऱ्यात असू द्या किंवा महाराष्ट्राच्या कुठल्या कोपऱ्यात असू द्या. आपला व्हिडिओ जो माझी मराठी आहे तर महाराष्ट्रातलाच इथे म्हणणं योग्य राहील, कारण महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही असाल तर शिर्डीच्या अगदी जवळ बाभळेश्वर श्रीरामपूर हायवेला नांदूर खंडाळा जे गाव आहे तिथे हा नवसाचा गणपती आहे. आणि तुम्ही यूट्यूबला जरी सर्च केलं तरी तुम्हाला या गणपतीबद्दल नक्की माहिती मिळेल. नवसाचा गणपती आणि मानाचा गणपती म्हणून आहे तर ह्या गणपती आहे. आणि तुमची जर खरंच इच्छा पूर्ण झाली तर तुम्ही डायरेक्ट या मंदिरामध्ये दर्शनाला येऊ शकता. खूप सुंदर मंदिर आहे. आणि मुली इथे बघत आहेत कासव, विहिरीमध्ये इथे कासव आहेत.
तर लहान होते तेव्हा आम्हाला हे कासव दिसायचं, पण आता जाळी वगैरे पॅक केलेलं आहे. आधी ती लहान होती आणि त्यावेळी आर्यन पण नव्हता मला. आधी ती खूप छोटी होती तेव्हा आम्ही तिला इथे घेऊन यायचो. आणि आधी तिला तर ह्या गणपती बाप्पांचे आशीर्वाद खूप मिळालेले आहेत, कारण ती लहान असताना आणि दरवेळेस आम्ही जेव्हा दवाखान्यात जायला श्रीरामपूरला यायचो, नेहमी आधी ती आमच्याबरोबर असायची. आणि प्रत्येक महिन्याला जेव्हा आर्यन पोटात असताना आम्ही दवाखान्यात यायचो तर दर महिन्याला आदितीचं दर्शन या बाप्पांचं व्हायचं. तर अशा पद्धतीने आदिती खूप लकी आहे की या गणपती बाप्पांच्या दर महिन्याला दर्शनाला यायची. तर स्टाईल तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि इथे जे आहे दीपालीचं लक्ष गेलेलं आहे स्टाईलकडे, तर खरंच आज अगोदर माझं लक्ष नव्हतं आणि तर आता माझं लक्ष गेलं आहे. दीपालीने जे आहे सांगितलेलं आहे की मावशी बघ किती छान स्टाईल आहे इथे. तर खरंच खूप सुंदर होती आणि असं वाटलं की आपण सुद्धा भविष्यात अशी स्टाईल खरं तर कुठेतरी ठेवायला पाहिजे, घराच्या बाहेर म्हणा कुठेतरी. आणि पहिल्यांदाच माझं लक्ष या स्टाईलकडे गेलेलं आहे. मंदिराच्या बाहेरचा आवार तुम्ही बघू शकता, खूप सुंदर पद्धतीने इथे मंदिराचा बाहेरचा आवार केलेला आहे आणि मंदिर देखील खूप सुंदर आहे, कलर देखील खूप छान केलेला आहे. इथे आहे स्वामी समर्थांची मूर्ती आणि श्री दत्त महाराजांची मूर्ती. तर अशा पद्धतीने ही दोनही मूर्ती इथे खूप सुंदर पद्धतीने उंबराच्या झाडाखाली इथे हे मंदिर छोटंसं बांधण्यात आलेलं आहे. दिसतानाच खूप सुंदर दिसत आहे. आणि इथे आर्यन आलेला आहेत उलट्या दिशेने. तर मी त्याला सांगितलं होतं की तू लेफ्टनी ये, म्हणजे अशी जी दिशा आहे ती योग्य होणार आहे, कारण मुलांना लहानपणी सांगितलेलं बरं असतं, त्यांना लवकर समजत नाही आहे. आदितीने इथे दर्शन घेतलेलं आहे, अंशने दर्शन घेतलेलं आहे आणि इथे गौरी यांनी सगळ्यांनी दर्शन घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने आता आम्ही दर्शन घेऊन घराकडे जाणार आहोत. तर तुम्हाला आमची ॲनिव्हर्सरीला आम्ही इथे आलो, तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही तुमच्या ॲनिव्हर्सरीला कुठे जातात, कुठे देवाच्या ठिकाणी जातात की हॉटेलमध्ये जातात? तर आमचा 1 तासांची जी ॲनिव्हर्सरी होती तर इथे संपलेली आहे आणि आमचं दर्शन पण खूप छान झालेलं आहे. तर अशीच आमची ॲनिव्हर्सरी असते. तर मागच्या वर्षीची ॲनिव्हर्सरी मला आठवते की आम्ही इथे गुलाबी कलरची साडी घालून आले होते आणि खूप छान आमचं दर्शन झालं होतं. तर यावर्षी मला वाटलं नव्हतं की आम्ही इथे येणार आहोत म्हणून, तर आमचं इथे येणं जमलेलं आहे आणि देवाने आम्हाला इथे बोलवलेलं आहे. तर अशा पद्धतीने सुंदर असं इथे कार्यक्रम आमचा जो म्हणावा लागेल तो झालेला आहे आणि आमचं देवाचं जे आहे छान असं इथे दर्शन झालेलं आहे. आणि नेहमी तुम्हाला मी या गणपतीचे व्लॉग इथे घेऊन येईल आणि तुम्हाला हे व्लॉग मी टाकेल. तुम्हाला जर खरंच या गणपतीला यायचं असेल तर तुम्ही नक्की या. आणि इथे चालू आहे यांचा फोन कोणासंगे तरी आणि आता मला जायचं आहे गाडीकडे. तर इथे माझी बहीण आणि आम्ही निघालेलो आहे. तर माझी बहीण आहे ती शोधत आहे एखादं झाड, असं मला वाटत आहे की तिला फोटो काढायचे आहेत आणि आम्ही दोघी चालत आहोत. तर तुम्ही बघू शकता किती हसत आहे ती, विनाकारण हसत आहे आणि तिचं हसणं ती थांबलेली पण आहे पाठीमागे. तर तुम्ही बघा ती पाठीमागे एवढी का थांबली असेल, तर मला नक्कीच वाटतं की ती एखादं झाड बघत असेल आणि तिला एखादं झाडाखाली फोटो काढायचा असेल असं मला सिक्स सेन्समध्ये वाटलं आणि खरंच झालं ते. तर झाड शोधलेलंच आहे तिने आणि गेलेली आहे ती झाडाखाली आणि कॅमेरामॅनला तिने बोलवलेलं आहे ते फोटो काढण्यासाठी. दीपाली गेलेली आहे फोटो काढण्यासाठी, तिच्याबरोबर माझे पण 2-4 फोटो काढून घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही चाललेलो आहेत घरी. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, नवीन काहीतरी मुद्द्यावरती, पोल्ट्रीच्या मुद्द्यावर नवीन आपण येणार आहोत. तर हा ब्लॉग आपला इथेच संपवणार आहे. तर तुम्ही ॲनिव्हर्सरीला देवाला जाता की हॉटेलमध्ये जाता की फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जाता की घरीच काहीतरी बनवून खाता, हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओबरोबर आपण येणारच आहोत लवकर, तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.